छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त पुण्यातील वडकी येथील रामदरा परिसरात बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी बांधण्यात आलेला स्टेज कोसळून दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी एक वर्षांनी बैलगाडा आयोजकांवर गुन्हा दाखल केलाय. ही घटना चार जून दोन हजार तेवीस रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर हनुमंत पवार यांनी शुक्रवारी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार बैलगाडा शर्यत आयोजित करणारे संदीप मोडक यांच्यावर I P C तीनशे चार अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्टेज कोसळून झालेल्या दुर्घटनेत बाळासाहेब कोळी आणि अंकुश चोर यांचा मृत्यू झाला होता. लोणी काळभोर परिसरातील रामदरा परिसरात चार जून दोन हजार तेवीस रोजी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. शर्यतीसाठी स्टेज बांधला होता. चार जून रोजी सायंकाळी लोणी काळभोर परिसरात मुसळधार पाऊस सुरू झाला. जोरदार वारे वाहत असल्यानं बाळासाहेब कोळी आणि अंकुश चोर यांच्यासह इतर काही जण आडोशाला स्टेजजवळ थांबले. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे स्टेज आडोशाला थांबलेल्या कोळी आणि चोर यांच्या अंगावर कोसळला. स्टेज कोसळल्यामुळे गंभीर जखमी झालेल्यांना तातडीने हडपसर भागातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र कोळी यांचा उपचारापूर्वीच तर चोर याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. बैलगाडा शर्यतीचे आयोजक संदीप मोडक यांनी शर्यतीचे आयोजन करताना सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजनांकडे दुर्लक्ष केल्याने लोखंडी रॅक आणि स्टेज कोळी आणि चोर यांच्या अंगावर कोसळल्याचे तपासात स्पष्ट झाल्याने मोडक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करतायत.